राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे. इकडं पाठीमागं पहा रामदाच्या आईचा काय काम चालू आहे.
इकडं वर आपल्या मिरच्या होत्या ना, मग त्या पिकल्या होत्या झाडालाच, मग त्या तिथं साऱ्या मिरच्या खोडायच्या काम, पिकेल मिरच्या ह्या पहा लाल लाल झाल्यात एकदम पिकून अशा मस्त. आणि काही हिरव्याच आहेत, काही पिकाय आल्यात ह्या अशा पहा. या वर्षी मिरच्या थोड्याच होत्या आणि मग कशा कळू ना तेवढ्या कळू ना, पण आपण खुडूनच घ्या पाहिजे ना. फार मागून मिरच्या लागल्या, आधी पावसाळ्यात लागल्याच नाही, मग आपण मागून पाणी भरलं होतं ना, मग त्या कशाही मस्त निघाल्या, हिरव्या मिरच्या तळायला निघाल्या. आणि ह्या पाया गोणपाटो बाकीच्या ह्या पिकेल मिरच्या लाल खुडून वाळात घातल्यात, मग त्या वाळत्यात आता आल्याच वाळत पार. आणि या मिरच्या पार आता वाळत आल्या ती, आता पाणी नाही येईल ना. आणि हा संध्याकाळचा टाईम आहे पहा, मी शेळ्या टाकल्यात घरा का बांधून, आता मिरच्या खुडून झाल्या ती. मग आता स्वयंपाकाचा टाईम आहे मित्रांनो. बारीक बारीक पारडा तिकडं वर चढत त्या पहा अजून. चला आता चालू आहे घराक. शेळ्या आता मगाशीच म्या मस्तपैकी चारून पडायला बांधून टाकल्या त्या पहा इकडं. आता घरात चूल पेटेलच आहे मित्रांनो. ती आलती मिरच्या खुडा इकडं, आणि मग तिनं चुलीवर काहीतरी घातलाय पहा. मला वाटत आहे चुलीवर ना डाळ घातली, उडदाची डाळ आहे. मग जाळ देव पुढं करून थोडा इजत आला होता जाळ आता, मग डाळ शिजते मस्तपैकी. आता संध्याकाळचा टाईम आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी तर चालूच आहे. मागे एका व्हिडिओमध्ये ना आमच्या एका मित्रांना कमेंट केली होती का सोयाबीनची सुकी भाजी बनवून दाखवा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये त्या मित्राची सुद्धा कमेंट पुरी होईल. आणि आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये ना सोयाबीनची सुकी भाजी एकदम मटणासारखी लागणारी सोयाबीनची सुकी भाजी बनवणार आहे ती.
चला मित्रांनो, हे पाय मग आपल्याला ही भाजी करायची सोयाबीनची ना, मी दुकानातून 10 रुपयाची आणली होती. हे पाय एकदम मस्त अशी रेवड्यांसारखी राहते पहा, जत्रामध्ये रेवड्या गोडी शेव राहते ना, तशीच राहते ही. आता ही भिजत घालायची आपल्याला, ह्या कढईमध्ये आपण घालू भिजामध्ये, जरा चांगली भिजून द्यायची, म्हणजे जास्त वेळ नाही पण. आणि मग त्या भाजीसाठी आपल्याला कांदा घेतो ते 4-5 कांदा बारीक बारीक तो कापून घेऊ या परातीमध्ये, उभा कापितोय मी. थोडा रामदाच्या आईला मदत करू कांदा कापायला. मग पुन्हा आमचा लहान उठला ना, मग तो काय करून देत नाही, मग थोडासा कांदा कापायला मदत करू मग तिला. चला आता मत आलाय कांदा कापायचा काम, उभा कांदा कापायला लागला आपल्याला भाजीला.
मित्रांनो काही भाजीले ना उभा कापितात कांदा, काही आडवाई कापितात, पण शक्यतो असा सुक्या भाजीले ना असा उभाच कांदा मस्त कापाय. आता कापून आणते एकदम मोकळा मोकळा करून घ्यायला लागत आहे. सुरीनं कापितोय कांदा मस्तपैकी. 4-5 कांदा घेतलं बारीक बारीक ना भाजीसाठी मस्त. आणि मग आपला हा उभा कांदा कापून तयार आहे, आपण असा चांगला इगळून घ्यायचा. आता ही सोयाबीनची भाजी आज बनवणार आहेत ना आम्ही एकदम मटणासारखी. पहा मित्रांनो, पाहत राहा मित्रांनो व्हिडिओ. आणि इकडं आपली ही भाजी आता मस्त भिजत आहे ही पहा. आणि तोपर्यंत मग भाजी भिजत आहे ना तोपर्यंत कांदाही कापून घेतलाय, भाकरी टाकायचं काम चालू आहे. मग चूल रिकामीच होती ना, मग तोवर असा भाकरी मस्तपैकी बाजरीच्या भाकरी चला थापायचं काम भाकरी. मग भाकरी झाल्या का मग भाजी घेऊ करून आपण सुकी भाजी करणार आहे सोयाबीनची आपण. चला आता ही सोयाबीन भिजले मस्त. मग आता ही चिरून घ्यायची दोन भाग करायचं हिचं. आणि तुम्ही असं सकाळी ठेवली ना तरी चालत आहे मित्रांनो, पण असं दोन भाग केलं का मग त्याच्यामध्ये चांगले मसाला मीठ जात आहे मस्त व्यवस्थित. मग असं दोन भाग चिरून घेऊ. आता साहित्य काय काय घेतलं आहे त्या दाखवतो मी. कांदा तर आपण उभा कापून घेतला हा कांदा, आणि इकडं लसूण आहे पहा, लसूण सोलून ठेचला आपण. मीठ आहे आपला मोठाला, जिरे आहे फोडणीसाठी, कढीपत्ते आणि मीठ तुम्ही बारीकला घेतलं तरी चालेल मित्रांनो. इकडे काही मसाले आहेत हे पहा. आता हा आपला काळा मसाले, हा लाल तिखट, तिकडं मटण मसाले, इकडं हळद आहे आणि हा कांदा लसूण मसाले आहे आपला. एवढं मसालं, कांदा, जिरा, लसूण या सगळं घेतला आहे. मग आता ही भाजी आहे ना आपली भिजली ना अशी चांगली पिळून आणि ह्या टोपात ठेवायची इकडं, कारण तिला पाणी राहतं मित्रांनो, पाणी नसला पाहिजे, चांगली पिळून घ्यायची इकडं. मग ती एकदम असा पाण्यानं चांगली चव नाही लागत तिला, चांगली अशी मस्त पिळून आणि मग त्या टोपात ठेवायची तिकडं ठेवून. चला एवढे मसालं आपलं तयार आहे ते. आता कढई ठेवून घेऊ चुलीवर आणि तेल टाकू त्याच्यात, कारण त्याच्यामध्ये ना आता आपल्याला कांदा परतावून घ्यायचे. जो आपण उभा कांदा कापलाय ना तो चांगला परतावून घ्यायचे मित्रांनो. तेल तुम्हाला लागेल तसा टाकायचा, पण कांद्याच्या प्रमाणातच आपण टाकला. आता कांदा घेऊ आपण कढईमध्ये टाकून.
चांगला असा लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा. आता आमच्या भगिनीला तर सांगायची काही गरज नाही मित्रांनो, पण चला आमच्या पद्धतीनं आम्ही बनवतोय आज ही सोयाबीनची सुकी भाजी. आमच्या एका सरांनी कमेंट केली होती ना, सोयाबीनची सुकी भाजी बनवून दाखवा. आणि मग आता आपला कांदा मस्तपैकी परतत आलाय, आपला लाल झालाय मस्त तेलामध्येच. आणि मग आता कढीपत्ता टाकून घेऊ फोडणीसाठी त्याच्यात, मागून मग लसूणही टाकून घ्यायचा. लसूण ठेसून घेतला मित्रांनो आपण. लसूण, कांदा, कढीपत्ता याची फोडणी चालली आपली. आता जिरे आपल्याकडं, तो जिराही टाकून देऊ आपण. चला आता हा जिराही टाकू. आणि या मोठाला मीठ आहे ना, लगेच नाही टाकला ना तरी चालेल मित्रांनो, मागून टाकू आपण पाणी टाकलो. आता जिरा, कढीपत्ता, लसूण, कांदा याची फोडणी चालेल. आणि इकडं आपलं जे मसाला घेतलं तर आपण तेवढे मसाला आपण टाकून द्यायचं. लाल तिखट, मटण मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, काळा मसाला, एवढं मसाला घेतलं तर आपण. चला एवढं मसाला आता याच्यात टाकून देऊ आपण. याची मस्त अशी पेस्ट करायची. आमच्या गावरान पद्धतीनं मित्रांनो जेवढा साहित्य आहे ना तेवढ्यामध्येच आपण करतोय. तरी आपल्याला कोथिंबीर नाही भेटली, कारण गावरान बघा त्या टायमाला कोथिंबीर भेटतही नाही आणि बाजारातून आली ना मित्रांनो तर ती सुकत येत आवाज. चला आता सोयाबीन त्याच्यात टाकून अशी एकजीव करून घेऊया मसाल्यामध्ये आपण. आता सोयाबीन बाकीचं तेवढं मसालं आणि एवढा एकजीव करून घेऊ आपण मस्तपैकी. आता एकदम बनवतानाच मित्रांनो तोंडाला पाण्याचा वाटत आहे, कवा खायला एकदाशी बनवता बनवताच भूक लागत आहे मित्रांनो. हे बघा किती मस्त. आणि आपण जितकं मसाला टाकेल ना तितकं थोडं आहे मित्रांनो, पण आमच्याकडं कसं आहे, आमच्या गावाकडं काय मसाला उपलब्ध राहत नाही राहत. आता पाणी आपण टाकून घेऊ, आपली मापात आपली सोयाबीन शिजल. आता शिजायचा विषय नाही मित्रांनो, ती भिजेलच आहे, पण मिठही विरला पाहिजे, सोयाबीन थोडी शिजली पाहिजे. थोडंच पाणी टाकू, कारण आपल्याला सुकी बनवायची एकदम तोंडी लावाय. मटणापेक्षा भारी मित्रांनो जर बनवली ना तशी. आता आपण हॉटेलामध्ये सोयाबीन चिली तर खातच असली मित्रांनो, किती महाग आहे हॉटेलामध्ये. तर चला पाणी टाकून घेताय थोडासा, लागेल तेवढा आपल्याला. आणि आता थोडा वेळ झाकून ठेवू, एक 10-15 मिनिटात होणारी झटपट भाजी सोयाबीनची. तर मित्रांनो पहा आता झाकण उतरून आपण उचकून पहिले एक 10-12 मिनिटामध्ये तर मस्त शिजले हे पहा.
मस्त हलवून घेऊ, मस्त शिजले. आणि आता आपल्याला उतरून ठेवायला लागेल मित्रांनो, कारण आता भूक लागत आले जेवायचे. तर चला मस्त आपली सुकी सोयाबीनची भाजी आज झाली इथे पहा. आता आपण उतरून आणि आपल्याला जेवायचे मित्रांनो. आता चला उतरून ठेवू आता. आणि आता रामदाच्या ही भाजी मस्त साईडला उतरून ठेवते. आणि आता थाट्या घेतल्यात, आता जेवायची तयारी करू मित्रांनो. तर आजचा जेवणाचा आपला मेनू असे: उडदाची डाळ, बाजरीची भाकर, तोंडीला सोयाबीनची सुकी भाजी आणि तिकडं भात आहे मित्रांनो. चला आता मस्तपैकी आपण जेवण करून घेऊ मित्रांनो. मी सगळ्यांनी एकदा जेवणाचं आमंत्रण देतो, या जेवायला मित्रांनो. कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ आहे ना, नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.